मुंबई आणि महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विरोधकांचा धुव्वा उडून भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या महायुतीने जो विजय मिळवला आहे त्या विजयाबद्दल मी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय एकनाथजी शिंदे अमित साटम मुंबईचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचं मी अभिनंदन करतो यांनी हा ऐतिहासिक विजय त्यांनी मिळवून दिला आहे त्याबद्दल धन्यवाद आणि परत एकदा अभिनंदन आता सिंधुदुर्ग शिन, जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे आम्ही सकाळपासून बैठका घेतो आहोत दोन्ही पक्षाची दोन्ही पक्षाची बैठक संपन्न झाली त्या अगोदर तुम्हाला सांगावं असं वाटतं की आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुती करायचा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय वरिष्ठांच्या सांगण्यामुळे आदेशामुळे आम्ही घेत आहोत आमचे दोन्ही पक्ष दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकत्र निवडणूक जिल्णा जिल्णा जा ही लढवली जाणार याचा सगळ्यांना आनंद आहे आणि आपण नक्कीच या जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या पन्नास जागा आहेत आणि पंचायत समितीच्या शंभर आहेत इथेही आम्ही विरोधकांचा दोवा उडून आम्ही विजय मिळवणार जिल्हा परिषद पंचायत समित्या आम्ही जिंकणार असा निर्धार आजच्या बैठकीनंतर कार्यकर्त्यांनी जाहीर केलेला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही प्रचार करत असताना या सिंधुदुर्ग का जिल्ह्याचा कायापलट आम्ही कसा केला पायाभूत सुविधा रस्ते पाणी वीज शाळा आरोग्य या सगळ्या बाबतीची पूर्तता आम्ही केलेली आहे विमानतळ हा आम्ही सुरू केलाय विरोधकांनी विरोध, विरोध करूनही जागा संपादित करायला विमानतळाला विरोध करत होते तरी पण आम्ही निर्धार करून विमानतळ च काम पूर्ण करून विमान वाहतूक सुरू सुरू <coughs> केलेली आहे त्याचप्रमाणे चौपदरी रस्ता आणि शैक्षणिक क्षेत्रात आरोग्य विभागात सगळ्यात बाबतीत आम्ही बरीवस काम करून नागरिकांचं जीवन सुखमय कसं होईल याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे आम्ही केलेल्या कामामुळे जनतेलाची जाणीव आहे की ही सगळी कामं आम्ही पूर्ण केली आहे दरडोळी उत्पन्न मी आलो नव्वद साली तेव्हा पस्तीस हजार होतं आता ते दोन लाख साठ हजारापर्यंत पोचलंय याचं श्रेय विरोधकांकडे अजिबात जात नाही शाळा कॉलेज या वेगळ्या गोष्टीमध्ये विरोधकांचा एक टक्का पण सहभाग नाही विरोधक विरोधातल्या नेत्यांनी एकही शाळा कॉलेज किंवा कुठल्याही सहकार क्षेत्रात उद्योगधंदे सुरू केलेले नाहीयेत आणि म्हणून आम्ही प्रचार या विषयावर करत असताना आम्ही जनतेच्या अनेक गोष्टीसाठी आमचा संपर्क स्थानिक कार्यकर्ते नेते सर्व सातत्याने ठेवत असल्यामुळे या जिल्ह्यात मत मागण्याचा नैतिक अधिकार भाजप शिवसेना एकनाथ शिंदेगड यांचा अधिकार पोचतो आणि त्यामुळे प्रचाराचे मुद्दे विकास आहे सेवा आहे जनतेची आणि त्यामुळे या दोन्ही गोष्टी पूर्तता केल्यामुळे आमचा विजय निश्चित आहे